होता फोटो. हा आपला.
त्याचा सुगंध तो तुम्ही देवाला नसाल वाहणार तर सुगंध घ्या त्याचा, काय येतो त्याचा सुगंध.
मी केसात घातलं होतं, म्हणजे मी हातात होत नाही, हातात होतं. मॅडम बोलतात.
घोडे सर, घोडे सर.
ही गुलाबी साडीवाली.
हो, या इकडे.
आज प्रवेशोत्सव आहे चौदा जून दोन हजार पंधरा जून दोन हजार चोवीस.
पंधरा जून.
सगळ्या मुलांचं स्वागत करतोय आपण. घोडे सर आले.
इकडे
तू इधर हो जा, तेरा क्या काम है बेटा?
इकडे बघ, तुझा फोटो फोटो. इकडे पाहा सरांकडे.
नाही घाबरली.
लाजते ती. सर या अगोदर.
घाबरली.
हाँ, या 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 या. क्या नाम है बेटा तेरा?
लाजते ती. इकडे बेटा जरा तिकडे बघ सरांकडे. एक आहे, एक दोन. तिने छान पोच दिली तुम्हाला.
हम्म, ती
हा ना? या मॅडम, या. फक्त त्यांना ओवाळा ना, ओवाळा ना, ओवाळा ना. ओके, द्या त्यांना फुलं द्या.
आज मुलांचा प्रवेश झाला. आज पंधरा जून दोन हजार चोवीस. सगळे नवीन ॲडमिशन मुलांचे आपण स्वागत केलेले आहे.
त्या तिघींना मॅडम पाठी
पाटी पेन्सिल आणली आहे त्यांच्यासाठी.
थोडं साईडला ये इकडे, मम्मी बरोबर ये.
त्यांच्या हातात देऊन फोटो घेऊया ना.
हम्म. दे तिला पाटी दे. ए पाटी दे ना.
आमचे याचे ते फोटो घेतले की नाही?
सर जा ना पाटी. अरे वा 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 वा, मस्त फोटो पण काढलाय.
इकडे बेटा, इकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ बाळा. ये ना मॅडम, या. हा, फुगा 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 राहिला तुझा.
अरे वा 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 वा.
ये ना मॅडम.
मॅडम मॅडम तुम्ही या.
या ना.
नाही नाही, दे ना.
अहो मॅडम घ्या घ्या घ्या.
अरे सगळी शूटिंग जाईल. जा वनिता, जा तू.
मॅडम तुम्ही या ना आता. तुमच्या हाताने द्या. नाही नाही मॅडम येतात.
आणि इथे फोटो काढायचा.
सुरू आहे ना हे?
हो चालेल.
असं असा फोटो काढला असता मॅडम, मी फोटो फळा आला असता.
हा, इकडनं काढायला हवं होतं फोटो. ये ना अशी घे ना.
समोर पकड या हातात.
बापरे, ही चिमणी केवढी छोटी आहे.
समोर बघ. असं असं जाऊ.
पावली ये असे.
ती दिसणार नाही मॅडम.
येतोय फळा? तिचा येतोय फोटो?
हो.
पाठीवर अभ्यास करणार ना? अजून कोण?
झाले झाले. तीनच तीनच होते.
ते केलं तर मी रिपोर्ट करीन ना.
करा.
समोर बघा. हो, मला नको.
आम्ही रिपोर्टला उत्तर देऊ.
पहिलीच्या मॅडम आहेत.